नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही नैनाला तयार करत असते आणि नैना तर खूपच सुंदर दिसत असते. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर राहुलचा मेसेज आलेला असतो. तर नैना ही आपला फोन मुद्दाम असा पालथा ठेवते. तेवढ्यात तेथे संगीता येते आणि संगीता नैनाला त्या नवरीच्या वेशामध्ये पाहून खूपच खुश होते आणि प्रेमाने तिची दृष्ट काढत म्हणत असते की खरंच माझी नैनी खूपच सुंदर दिसते, तेज आलंय तिच्या चेहऱ्यावर आणि नैना लाजते. तर संगीता खुश होऊन म्हणते की पग कशी लाजते. तेव्हा कलासुद्धा खुश होऊन म्हणते की ताई, तू जगातील सर्वात सुंदर नवरी दिसतेस. तेव्हा संगीता म्हणते की पग ना, सोन्यासारखं सासर मिळालं, सोन्यासारखं देवाने रूप दिलं, सर्व काही चांगले होते, तरीसुद्धा कशाला इतकी हॉप राहिली होती ग, मला किती टेन्शन आले होते. तर नैना हसते. संगीता म्हणते की हो, आता हसते, अशीच कायम हसत राहा, सुखाने संसार कर. तेव्हा कलासुद्धा म्हणते की ताई, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तर नैनाला खूप टेन्शन येत असते, कारण तिला तर राहुलसोबत जायचे असते आणि मनात विचार करते की आज जर अद्वैतसोबत लग्न झाले तर आयुष्यभरासाठी मी त्यामध्ये अडकेल, त्यामुळे आता राहुलने तर वेळेतच यायला हवे. त्यावर इकडे अद्वैत आणि घरातील सर्व मंडळीही तेथे लग्नघरी येऊन पोहोचतात. तर तेथील डेकोरेशन वगैरे सर्व पाहून खुश होतात. तर आबा म्हणतात की आपण आता येथेच उभे राहणार आहोत का, आतमध्ये जाऊयात. सर्वजण आतमध्ये जातात. तर रोहिणी मात्र तेथेच थांबते आणि मनात म्हणते की खरंच किती सुंदर हा हॉल सजवला आणि अद्वैत आनंद आत्ताच अनुभव रे तू, थोड्या वेळाने हे कितीही सुंदर असले तरी तुला ते काही चांगले वाटणार नाही. अगदी स्पष्ट सांगायचे तर बळी देण्याअगोदर खाऊ पिऊ घालायचे असते, अगदी तसेच होणार. त्यावर इकडे सुकन्या संगीताकडे येते आणि संगीताला म्हणते की चल चल अगं, चांदेकरांची मंडळी आलीसुद्धा हॉलवर. तर नैनाला खूपच टेन्शन येते. सुकन्या ही नैनाकडे बघत म्हणते की अद्वैतरावांचं स्वागत करायचं, त्यांना ओवाळायचे. तेव्हा संगीता ही जाताने कलाला म्हणत असते. तेव्हा कला म्हणते की आई, तू टेन्शन घेऊ नकोस, आई नैनाताई आता तयार झाली, मग मी लगेच दुसऱ्या रूममध्ये जाऊन बसते, ताईचं लग्न लागेपर्यंत मी बाहेर येणार नाही. तेव्हा सुकन्या म्हणते की खरंच कला किती शहाणी आहेस ग तू. संगीता म्हणते की हो खरंच माझी कला खूपच शहाणी आहे, माझ्या हातात असते तर माझ्याबरोबरच तिला ठेवले असते, पण आता तर कला म्हणते की आई आता चर्चा नकोय, तुम्ही जा बाहेर, ती लोक आलेत. तेव्हा सुकन्या आणि संगीता बाहेर येतात आणि आरतीच्या ताटाचे आणि पाय धुयाचे सर्व काही ते व्यवस्थित तयारी करतात. तर संगीताच्या ज्या मैत्रिणी असतात तर त्या बोलत असतात की खरंच नैनीने नशीब काढले आणि खरंच चांदेकर किती श्रीमंत आहे आणि तो अद्वैत चांदेकर आपल्या चक्क नैनीच्या प्रेमात पडलाय. तर संगीता आणि सुकन्याला खूप हसू येत असते. सुकन्या डोकावून बघते आणि संगे ती मंडळी आली ग असे संगीताला सांगते. तेवढ्यात अद्वैत घरातील सर्वजण तेथे येऊन पोहोचतात. तेव्हा संगीता लगेच अद्वैतचे पाय धुवायला पुढे सांगते. तर अद्वैत म्हणतो की आई हे काय करता, कारण मोठ्याने लहानांचे पाय नसते धुवायचे. तेव्हा सरोज म्हणते की मला समजते की तुझे ते संस्कार आहे, परंतु आजच्या दिवस ती रीत आहे तशी करायची असते. सुकन्यासुद्धा त्याला समजावते. संगीतासुद्धा म्हणते की अद्वैतराव हा तुमचा मान आहे, तुम्ही आमचे जावई आहात, त्यामुळे नाही नका म्हणू. तुम्ही लहान आहेत म्हणून नाही, परंतु मान आहे तरी हे सर्व करून द्यात. तेव्हा संगीता आणि दिनकर हे अद्वैतचे पाय धुवून त्याचे मस्त असे औषण करतात. औषण झाल्यानंतर दिनकर म्हणतात की सर्वजण आतमध्ये या, या अद्वैतराव. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की थांबा, तर सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर इकडे कला ही नैनाला प्रेमाने मिठी मारते आणि ताई आता आपली भेट तुझ्या लग्नानंतरच होईल, त्यामुळे छान राहा असे बोलून कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर नैना म्हणते की कलू नको ना गं डोळ्यामध्ये पाणी आणू. तेव्हा कला बाय करून आपल्या दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. तर नैना लगेच आपला फोन घेते. राहुलचे मेसेज वाचून ती खूपच खुश होते आणि आत्ता कुठे माझे स्वप्न पूर्ण होणार, राहुल माझा राजा कुमार बनून येणार आणि सर्वांच्या साक्षीने कायमचा माझा होणार म्हणून नैना खुश होते. त्यावर इकडे अद्वैत सुकन्या मावशीकडून ते पाण्याचे आणि ते ताट घेतो आणि दिनकर आणि संगीता यांचे पाय धुवायला लागतो. संगीता म्हणते की आओ जावई बापू हे काय करता? तर अद्वैत म्हणतो की ही सुद्धा एक रीत आहे, जसे आपण आपल्या आईबापांना मान देतो, आईवडिलांचे पाय धुणे ही तर सर्वात जुनी रीत आहे आणि आजपासून तुम्ही माझ्या कुटुंबाचे भाग आहात. माझ्या आईबाबा इतके स्थान तुमचेसुद्धा माझ्या आयुष्यात आहे. तेव्हा अद्वैतचा तो मोठेपणा पाहून आबासुद्धा खुश होतात आणि त्याला शाबासकी देतात. तेव्हा अद्वैत त्यांचे मस्त असे पाय धुतो. तर लगेच अद्वैतचे जे हस असतात तर संगीता आपल्या पदराने ते पुसून काढते आणि दिनकरला म्हणते की खरंच 100 नंबरी सोनं आहे आणि आपल्या नैनीनीच नशीब नाही तर आपण सुद्धा नशीब काढले असे खुश होऊन म्हणते. कारण अद्वैतच्या मनाचा मोठेपणा पाहून संगीता तर खूपच खुश असते. दिनकर म्हणतो की संगे अगदी माझ्या मनासारखं बोलली तू, मग चला आता आतमध्ये जाऊयात. तर सरोज म्हणते की ज्या क्षणाची आपण इतक्या आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे आणि आता हे दोन्ही कुटुंब थोड्याच वेळात कायमचे एकत्र येणार. संगीता सुद्धा खुश होऊन सर्वांना आतमध्ये बोलावते. त्यानंतर इकडे नैना ही वाटच बघून असते की आता दोन्ही फॅमिली एकत्र आल्यानंतर राहुल हा येईन आणि सर्व काही नीट होईल. तेव्हा सर्वजण हे आतमध्ये येऊन बसते. संगीता ही काजलला त्यांना गुलाबाचे फूल मस्त असे द्यायला सांगते आणि बायका त्यांना हळदी कुंकू सुद्धा लावतात. दिनकर म्हणतो की आता चहा पाण्याचे बघूया. तर श्रीकाका म्हणतात की आओ आपण सर्व काही व्यवस्थित हे कार्य पार पाडू, तुमची जरा घाई आहे त्यामुळे आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने घेऊ. रजनीसुद्धा तेच म्हणते. तर अद्वैत हा इकडे तिकडे नैनाला शोधत असतो. सोहम विचारतो की दादा तुला काही हवं आहे का? आणि नैना वहिनी आणि हात जोडून मुद्दाम तो अद्वैतची चेष्टा करतो. अद्वैत हळूच म्हणतो की सोहम, आत्राटपणा करू नकोस, लग्न आहे माझे. सोहम म्हणतो की अरे तुझे लग्न आहे, मी तर एन्जॉय करणारच. अद्वैत म्हणतो की माझं लग्न आहे त्यामुळे आज तर काही फटके देऊ शकत नाही, एकदा लग्न होऊन दे, मी आणि नैना मिळून तुला मस्त असे फटके देऊ. सोहम हसून म्हणतो की बघूयात. सरोज आणि रजनीसुद्धा एकमेकींशी बोलत असतात की इतक्या कमी वेळात खूप छान तयारी केली. तर रजनी म्हणते की हो ना वहिनी, कुठे काहीच कमी पडून दिले नाही, डेकोरेशन, मांडणी वगैरे सर्व काही अगदी छान केले, म्हणून दोघी खूप खुश असतात. तर रोहिणीसुद्धा मनात म्हणते की खरंच थाटमाट वगैरे सर्व काही छान तर केला, काय जुगाड केला काय माहिती. तर गुरुजी उठतात, आबांना विचारतात की पूजेची तयारी अगदी विधीप्रमाणे केली, तुम्ही एकदा डोकावून पहा, मग लगेच विधीला सुरू करूयात. आबा म्हणतात की गुरुजी तुम्ही व्यवस्थित तयारी केली असेल, मी बघायची काही गरज नाही, तुम्ही सुरुवात करा, मुहूर्तावर सर्व काही वेळेवर होणे हे चांगलेच राहील. तेव्हा गुरुजी संगीताला आणि दिनकरला मुलीला साखरपुड्याच्या विधीसाठी घेऊन यायला सांगतात. तर संगीता आणि सुकन्या ह्या नैनाला घेण्यासाठी आतमध्ये येतात. संगीता म्हणते की बघ किती सुंदर दिसते. तर नैना विचारते की मम्मा बाहेर कोणी आले का ग? संगीता म्हणते की अगं समदे आले, तुझी वाट बघतात, चल तू लवकर. नैना तर खूपच घाबरते. संगीता आणि सुकन्या एकमेकींशी बोलत असतात. नैना विचार करते की राहुल नेमकं कुठे असेल आणि हा वेळेवर येतो की नाही, नाहीतर लग्न लागल्यानंतर येईल. तेव्हा संगीता नैनाच्या हातातील मोबाईल घेते आणि हे फोनचं डबडं जरा बाजूला ठेव, अद्वैतराव बाहेर आले, तुझी वाट बघतात, चल बाहेर. नैना म्हणते की आई तू बाहेर जा, मी येतेच नंतर. संगीता काही ऐकत नाही आणि नैनाला हाताला धरून तिला बाहेर घेऊन जाते आणि फोन वगैरे काही नाही. तर इकडे कला ही देवी आईला नमस्कार करते आणि सर्व काही नैनाताईच्या आयुष्यात व्यवस्थित होऊन दे. तो आगाऊ चांदेकर नैनाताईवर जीवापाड प्रेम करतो हे माहिती आहे मला, तरीसुद्धा मला तिची खरंच देवी आई खूप काळजी वाटते, परंतु का कोणास ठाऊक काहीतरी विचित्र घडणार असे का वाटते. आणि तेवढ्यात वाऱ्याची झुळूक येऊन देवी आई समोरचा दिवा तो विझतो. तर कलाला खूप टेन्शन येते. कला घाईने परत लगेच दिवा लावते. तेवढ्यात काजल येते आणि गुरुजी इकडे सांगतात की नवऱ्या मुलीला साखरपुड्यासाठी घेऊन या. तर काजल कलाला म्हणते की चल आता ताईची एंगेजमेंट सुरू होते, आपण पाहूयात. कला म्हणते की अगं मी बाहेर कशी येणार, कुणी जर पाहिले तर. तर काजल म्हणते की बाहेर खूप गर्दी आहे, आपल्याला कसे पाहणार आणि मी आहे ना तुझ्यासोबत, तू माझ्या आडून चाल, मी तुला कव्हर करते. कला म्हणते की अगं गुंड्या नको प्लीज. काजल म्हणते की अगं तू नसल्यावर सर्व काही अर्धवट वाटते आणि ठीक आहे, तू नाही येणार तर मी सुद्धा नाही जाणार, आपण येथेच बसून राहूया. तर कला म्हणते की गुंड्या.
चल मी येते, पण मी लगेच खोलीमध्ये निघून येईन. आणि दोघी बाहेर येतात. त्यानंतर इकडे मस्त असे मल्हार सर आणि सोरा यांची एंट्री होतात. अद्वैत आणि आबा त्यांना पाहून खूपच खुश होतात. अद्वैत म्हणतो की खरंच तुम्हाला पाहून खूप छान वाटले सर. तर मल्हार सर म्हणतात की हो, तुम्हाला सुद्धा पाहून. आत्तापर्यंत मी बिझनेस अद्वैत चांदेकर असे ऐकून होतो, परंतु प्रेमवीर अद्वैत चांदेकर हे आता नवीनच ऐकले. अद्वैत म्हणतो की पहिल्या प्रेमाची इतक्या चर्चा होते, मला माहीतच नव्हते. तेव्हा मल्हार म्हणतो की अरे, जो मुलीकडे ढोकूनसुद्धा बघत नाही तो प्रेमात पडून मुलीबरोबर लगेच लग्न करतोय, ही माझ्यासाठी एक मस्त अशी न्यूजच होती. आणि ते कोल्हापुरीमध्ये म्हणतात की नादखुळा भावा. तेव्हा मल्हार हा अद्वैत आणि सोराची ओळख करून देतो. तर अद्वैत म्हणतो की हिला कोण ओळख नाही, ही तर सुपरस्टार आहे. तेव्हा सोरा म्हणते की पण ती नवरी मुलगी कुठे आहे, मला तिला भेटायचे. अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली सोरा, मला सुद्धा तिला भेटायचे, मी सुद्धा तिची वाट बघतोय. तर सोराला खूप हसू येते. तेव्हा काजल ही कलाला बाहेर थोडीशी घेऊन येते आणि एका पडद्यामागून बाहेरील सर्व क्षण तिला दाखवते. तर कला सर्व बाहेर व्यवस्थित आहे ते बघून खुश होते. काजल विचारते की अगं तायडे, तो फेमस गायक मल्हार कामतच आहेत ना? कला विचारते की कुठे आहे? आणि कला त्यांना पाहून हो तेच आहे असे म्हणते. तर काजल म्हणते की कसले भारी आहे हे, आपली नैना दीदी खरंच जाम ही लकी आहे, तिला भेटण्यासाठी कोण कोण येते तिच्या लग्नामध्ये आणि मला तर खरंच खूप आवडले असे बोलत असतात. तर लगेच संगीता आणि सुकन्या नयनाला घेऊन बाहेर येतात. तर नयनाकडे बघून सर्वजण मात्र खूपच खुश होतात, कारण नयना खूप सुंदर दिसत असते. तर स्वरा म्हणते की ही नवरी मुलगी आहे का, खरंच खूप सुंदर, मला खूप आवडली. तेव्हा मल्हार म्हणतात की हो आणि खरंच छान आहे ह्या. रजनी म्हणत असते की खरंच आपली नैना किती सुंदर दिसते वहिनी, आज दोघे अगदी एकमेकांना शोभून दिसतात. तेव्हा सरोज म्हणते की हो खरंच माझी सून खूप देखणी आहे. तेव्हा अद्वैत स्वरा आणि मल्हारला बसण्यासाठी सांगून तो स्टेजवर येतो आणि नैना शेजारी बसून नैनाला म्हणतो की खरंच खूप सुंदर दिसतेस. तर नैना ही खुश होऊन thanks बोलते. तर साखरपुड्याच्या विधीला सुरू होते आणि गुरुजी हे अद्वैतला नमस्कार करून पाणी घेण्यासाठी हातात सांगतात. तर नैना मात्र हात जोडून तिचे पूर्ण लक्ष राहुलकडे असते की राहुल का दिसत नाही, कुठे असेल. आणि सर्व विधी झाल्यानंतर गुरुजी हे अंगठी घालण्यासाठी उभे राहण्यासाठी सांगतात आणि एकमेकांना अंगठी घालायला लावतात. तर अद्वैत खूप खुश होऊन नैनाच्या हातामध्ये अंगठी घालायला घेतो. तर कला म्हणते की खरंच या आगाऊ चांदेकराचे आपल्या नैनाताईवर खूपच प्रेम आहे आणि त्याची साक्षीदार मी आहे आणि त्याचं हे प्रेम असंच नैनाताईवर कायम राहून दे, देवी अंबाबाई सर्व काही सुरळीत पार पडून दे ग. तेव्हा कलाला तो दिवा विझण्याचा संकेत म्हणजे आठवतो आणि का माहिती का पण मनात एक विचित्र हुरूर का वाटते तेच समजत नाही. आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये लग्नाचे पूर्ण विधी सुरू असतात आणि नैनाऐवजी कला आपल्या डोक्यावर पदर घेऊन तेथे अद्वैत शेजारी बसलेली असते. तिला खूप टेन्शन आलेले असते आणि जेव्हा मंगळसूत्र घालण्याची वेळ येते तेव्हा कला ही जोरात थांबा असे म्हणते.
तेव्हा कला आपल्या डोक्यावरील तो पदर बाजूला काढते आणि कलाला पाहून तर सर्वांना तर धक्काच बसतो. संगीतासुद्धा खूप घाबरते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.